नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्याला सचित्र भक्ती विजय कथासार याच्यातील एक वेगळ्या संतांची कथा घेऊन आलेली आहे. आपल्याला माझ्या ह्या प्लेलिस्टमध्ये सचित्र भक्ती विजय कथासार याच्यामध्ये वेगवेगळ्या संतांबद्दल मी सगळी माहिती दिलेली आहे. ही माहिती, हा व्हिडिओ आपण आपल्या जर मुलांनासुद्धा ऐकवत असाल तर त्यांनासुद्धा वेगवेगळ्या संतांबद्दल माहिती मिळेल, कारण त्यांना पुस्तकामध्ये फक्त संतांचं नाव कळतं, पण ते काय आहे, त्यांचं जीवनचरित्र काय आहे ते कळत नसल्यामुळे आपल्याला या व्हिडिओमध्ये नक्कीच त्यांचं चरित्र कळेल. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. तर चला मग आजच्या व्हिडिओ सुरुवात करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. अध्याय सोळावा, कूर्मदास आणि सावतामाळी. भगवंतांचे जे अनेक भक्त आहेत त्यात कूर्मदास म्हणून एक भक्त होता. त्याचे रसाळ चरित्र आता श्रवण करावे. कूर्मदास हा पैठण येथे राहणारा एक ब्राह्मण. त्याला हात व पाय नव्हते. सूर्याचा सारथी अरुण हाच अवतार घेऊन आला होता. तो जरासा मोठा झाल्यावर त्याला हरिकीर्तनाची गोडी लागली. पैठण येथे मंदिरातून कीर्तने भजने चालत तेव्हा तो खुरडत खुरडत तेथे जाई व जीवाचे कान करून कीर्तन ऐके. नामाच्या गजरात तल्लीन होऊन नामघोष करी. तेथे पंढरपूर महात्म्य त्याने ऐकले व तो उल्हासाने म्हणाला, मला पण पंढरपुरात जावेसे वाटते, पण तो पंढरीनाथच मला नेईल. तेव्हा लोक त्याची चेष्टा करून म्हणू लागले, अरे तुला पाय नाहीत, तू कसा जाणार? कूर्मदास म्हणाला, हातपाय नाहीत म्हणून काय झालं? पंढरपूरला गेलो नाही तर चौऱ्याऐंशीचा फेरा चुकेल कसा? छे, आता उशीर न करता निघाले पाहिजे. असे म्हणून तो खरोखरच खुरडत खुरडत गावाबाहेर गेला व कोसभर अंतरावर मारुतीचे देऊळ होते, तेथे दमून विश्रांती घ्यायला थांबला. मग दुसऱ्या मुक्कामाला पुढील गावात जाऊन थांबला. त्याला फार भूक व तहान लागली होती. तो पांडुरंगाची आर्तस्वराने विनवणी करू लागला आणि भक्ताच्या हाकेला पांडुरंग एका ख्रिस्त्याच्या रूपाने धावून आला व त्याची तुम्ही कोण, कोठले, कोठे निघालात वगैरे चौकशी करू लागला. जेव्हा कूर्मदास पंढरीला जायचा आपला बेत व आपले नाव सांगितले तेव्हा तो म्हणाला, बरे झाले, मला तुमची सोबत मिळाली.
कूर्मदास म्हणाला, अहो, मला हातपाय नाहीत, माझी तुम्हाला कसली सोबत? तुम्ही कुठे चालला आहात? नाव काय तुमचे? पांडुरंग म्हणाला, मला विठोबा ख्रिस्ती म्हणतात. आमचे पंढरपुरास दुकान आहे, तेथे नेहमी जावे लागते. मग तुम्ही भराभर पुढे जाणार, माझ्याबरोबर कसे येणार? छे छे, आम्हाला वाटेत ठिकठिकाणी मुक्काम करीत देवाणघेवाण करीत जावे लागते. दर कोस दोन कोसावर प्रत्येक गावी मी वस्ती करतो, तेव्हा तुमच्या संगतीत राहीन मी. असे त्याचे समाधान करून पांडुरंगाने त्याला स्वतः अन्न शिजवून जेवायला घातले व रात्री सोबत केली. तो म्हणाला, तुम्ही खाण्यापिण्याचे आणि राहण्याची कसली चिंता करू नका. सकाळ झाल्यावर त्याला पंढरपूरचा मार्ग दाखवून पांडुरंगाने मी पुढील मुक्कामावर तुम्हाला भेटतो असे सांगितले आणि व्यापाराचे कारण सांगून तेथून प्रयाण केले. कूर्मदास हळूहळू सायंकाळपर्यंत दुसऱ्या गावापाशी गेला तेव्हा विठोबा ख्रिस्ती तेथे त्याला भेटला. मी पंढरपूरचे यात्रेकरूंची सेवा नेहमीच करतो असे त्याने कूर्मदासाला सांगितले होते. अशा रीतीने कार्तिक मासात दशमीपर्यंत कूर्मदास लहुळ या गावास पोहोचला. तेथून पंढरपुराला पुष्कळ यात्रेकरू चालले होते. मी अपंग, पंढरपूर एवढे जवळ येऊन मला एकादशीला काही पांडुरंगाचे दर्शन होण्याचे भाग्य नाही. आता मी काय करू? अशी चिंता करीत कूर्मदासाने शेवटी काही यात्रेकरूंना विठ्ठलासाठी निरोप सांगितला. देवा, सात कोस अंतर राहिले, मला सात दिवस लागतील. एकादशी तर उद्या. यापुढे तुझ्या या दीन अनाथ दुबळ्या भक्ताला तूच सांभाळ. माझी यात्रा पूर्ण करणे तुझ्याच हाती आहे. तू इथे आहे आणि माझा उद्धार कर. आणि होता तिथेच बसून निरच्छ मनाने तो विठ्ठलाचे भजन करीत बसला. तिकडे पांडुरंग भक्तांसमवेत गुजगोष्टी करीत होता. तो दिंड्या पताका घेऊन वारकरी आले. सर्वजण दर्शन घेऊन जाऊ लागले. त्यावेळी काही जणांनी लहुळ गावी आलेल्या कूर्मदासाचा निरोप देवाला जसाचा तसा सांगितला. लगेच ज्ञानदेव व नामदेव यांना घेऊन विठ्ठल पंढरी सोडून लगबगीने लहुळ गावाकडे निघाले. वाटेत नामदेवाला भक्तीची पराकाष्ठा कशी असते ते दाखवावे असे मनात ठरवून आपला भक्त सावतामाळी याच्या मळ्यात शिरला व लहान तहान मला तहान लागली आहे, मी पाणी पिऊन येतो असे सांगून त्या भक्तांना सोडून थेट सावता माळ्यांपाशी जाऊन उभा राहिला. सावता विठ्ठलाचेच ध्यान करीत होता. त्याच्या मस्तकावर विठ्ठलाने वरदहस्त ठेवून त्याला सावध केले व आलिंगन दिले. साक्षात प्राणप्रिय पांडुरंगाला पाहून तो तत्काळ त्याच्या पाया पडला. देवा, जरा बसा, मी पूजा करतो असे तो म्हणू लागला. तेव्हा सावता, माझ्या मागे दोन चार लागले आहेत, मला लपायला जागा दे असे विठ्ठल म्हणाला. देवा, तुला चोरांचे भय आणि तुला लपता येईल अशी जागा तरी कुठे आहे? माझी गंमत करू नकोस. नाही रे, तसेच बिलंदर चोर आहेत. एक ज्ञानाने मला कवळू पाहतोय व दुसरा भावबळाने बांधू पाहतोय. विठ्ठलाने रहस्य सांगितले. सावताने ओळखले, हा आपल्या अंतःकरणातच फक्त राहील, तेथे त्याला कोणाचे भय नाही. असा विचार करून त्याने खुरपे घेतले व आपले उदर फाडून विठ्ठलाला छोटे रूप देऊन आत ठेवले आणि पोट बंद करून टाकले. अशी अघटित करणी झाली व ज्ञानदेव आणि नामदेव पुष्कळ वेळ झाला तरी अजून देव का येत नाही म्हणून मळ्यात आले. सावता दिसताच त्यांनी त्याला विचारले, अहो, आमचा विठ्ठल येथे कोठे आहे का? तहान लागली म्हणून पाणी प्यायला इकडे आत आला तो. पण सावता भानावर होता कुठे? ज्याने हरीला हृदयात कोंडले त्याला कसले देहभान असणार? त्याला द्वैतभानच नव्हते. त्याचे लक्षण पाहून नामदेव म्हणाला, देव याच्याजवळच नक्की आहे. याने ज्या जगजेठीला पोटी आश्रय दिला आहे. सावता, अरे मला माझ्या जीवलगाची भेट घडव रे. नामदेवाचे काकुळतीचे बोलणे ऐकून पोटातून पांडुरंग सावताला म्हणाला, मी इथे अडकलो आहे, मला तूच बाहेर काढ व माझ्या नाम्याची आणि माझी भेट घडव. त्याचा माझ्या वियोगाने जीवसुद्धा जाईल. तेव्हा सावतामाळ्याने नामदेवाच्या भाग्यांची मोठी प्रशंसा करून म्हटले, नामदेवा, मी तुझ्या पाया पडतो. तुझ्यासाठी विठ्ठल किती कासावीस होतो. धन्य धन्य. पण नामदेव विठ्ठलाच्या विरहात लोळण घेऊन रडत होता व मला माझा विठ्ठल दे असे सारखे म्हणत होता. त्यावेळी सावतामाळ्याने आपले पोट चिरून त्यातून पांडुरंगाला बाहेर काढले. नामदेवाने भगवंताला मिठी मारली. विठ्ठलाने त्याचे स्वतः सांत्वन केले व ज्ञानदेवाला म्हटले, आपल्याला लहुळास जायचे आहे व कूर्मदासाची भेट घ्यायची आहे. चल सावता, चल. मग तेथून चौघेजण भराभर चालून लहुळगावी आले. त्यावेळी कूर्मदासाला सर्वत्र शुभ शकून होऊ लागले. त्याने समोरून पांडुरंग येताना पाहताच जमिनीवर लोटांगण घातले. तो नमस्कार करू शकत नव्हता. त्याला पांडुरंगाने आपल्या चारी हाताने घट्ट आलिंगन दिले व आनंदाने हृदय भरून आलेले कूर्मदासाला वर माग असे म्हटले. तेव्हा आता आपण येथून जाऊ नका, येथेच राहा असा वर कूर्मदासाने मागितला. तेव्हा पांडुरंगाने तेथेही वास्तव्य केले आणि तेव्हापासून पंढरपूरसारखेच लहुळ क्षेत्रही वारीचे स्थान झाले. धन्य तो कूर्मदास, धन्य त्याची एकनिष्ठा, धन्य त्याची भक्ती. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.